Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा समृद्धीचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर चला, आज मी ब्लॉग करते आहे. आज मी दाखवते तुम्हाला जेवणात मी काय काय बनवणार आहे ते. तर मी आज बनवणार आहे इथे आपली पनीरची भाजी बनवणार आहे. मी इथे दोन कांदे घेतले. आज संकष्टी आहे. त्याच्यात दोन तीन काळी मिरी टाकली मी. दोन लवंग, हे स्टार फूल टाकले. आणि ही मसाला वेलची, थोडीशी दालचिनी, याच्यात मी आता अद्रक लसूण वगैरे टाकते. आता याच्यात मी हे बघा हे एवढं टाकते आहे. इथे लसूण आहे, मिरची, अद्रक वगैरे.
आणि इथे मी दोन टमॅटो घेतला आहे. कांदा आपला गुलाबी कलरवर झाला, लांब असे पातळ करून घ्यायचे. थोडंसं परतून घ्यायचं आहे टमॅटो आपल्याला. थोडंसं इथे मीठ टाकते. लसूणच्या सात आठ पाकळी घेतलेल्या, दोन हिरवी मिरची, अर्धा पाऊण इंच एवढं अद्रक घेतलं होतं. हे काजू टाकते एवढे. हा तुकडा काजू आहे, तुकडा काजू घेऊन आलेली आहे मी, भाजीला वगैरे लागतो ना म्हणून. व्यवस्थित आता थोडंसं तेल इथे ॲड करते. अशी भाजी तुम्ही करून बघा, छान लागते. काजू तर तुम्ही टाकता, पण त्याच्या व्यतिरिक्त अजून एक वस्तू टाकायची. थोडंसं इथे दोन टेबल स्पून एवढं मी सुक्कं खोबरं घेतलंय. ह्याच्याने ना टेस्ट खूप छान वाढते भाजीची. आणि थोडेसे आपल्याला व्हाईट तीळ घालायचे, एक चमचा एवढे, जास्त नाही. आणि हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर आपण मिक्सरला लावायचं आहे. इथे थोडीशी मी ही आपली कोथिंबीर टाकते, म्हणजे मसाल्याला आपल्या चांगला फ्लेवर येईल. आता आपलं भाजून झालेलं आहे इथे भाज, हे बघा ऑलमोस्ट आपल्याला भाजून झालेलं आहे व्यवस्थित.
थोडासा इथे आपण अर्धा चमचा एवढा खसखस टाकतोय आणि इथे आपण गॅस बंद करायचा आणि थंड झाल्यावर हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे आपण.
त्याला विचारलं मेंदूवडा आणू का, नको बोलतो.
त्यांनी मॅगी करून खाल्ली,
आणि तू
मी करंजी खाल्ली. आता मी थोडी आपली ह्याची भाजी घालते. भेंडी होती माझ्याकडे तर भेंडीची भाजी म्हटलं करते. आज डेली ब्लॉग टाकते मी तुम्हाला. आज सगळ्यांनी लाईक शेअर कमेंट नक्की करा, व्हिडिओ माझे बघत राहा आणि जे काय मी रेसिपी दाखवते
तो बघ मेन खातोय,
आमच्या कोकणातल्या वगैरे. काय खातो
ती मेणबत्तीचा खातोय.
काय रे? इथे मी राई जिरं टाकलंय, कोथमीर लसूण टाकलाय पाच सहा पाकळी आणि दोन कांदे घेतले होते आणि भेंडी मी चिरून ना भाजून घेतली होती. अशा पद्धतीने भाजी केली ना खूप छान लागते. त्याच्यात नंतर आम्ही मग शेवटी सुकं खो ओलं खोबरं टाकलं. मी आमच्या कोकणातले दाखवते, कोण कोकणातले असतील तर सांगा ते लोक कसे करतात. चांगला कांदा भाजून घ्यायचा आहे. मिरची टाकलेली आहे मी इथे. कांदा गुलाबी कलरवर होईपर्यंत ते मी दोन कोकम टाकलेत आपले आणि चवीपुरतं मीठ. कांदा भाजून झाल्यावर मी हळद टाकली. हळद जरा तेलात परतून घेतली कांद्यामध्ये दोन मिनटं आणि नंतर मग आपली भेंडी टाकली आणि आता दोन कोकम टाकून भाजी परतून घेतली. मीठ वगैरे टाकलंय. मशीनचा आवाज येत होता ना म्हणून जरा व्हिडिओ मी हे केलेला थोडा मध्ये थांबवलेला. थोडंसं ओलं खोबरं एकदम मस्त आपली टमटमीत आणि छानपैकी साधी सिंपल. हे बघा मस्त अशी आपली.
आपली इथे भाजी झाली आहे, कारण मी भेंडी चांगली तेलात भाजून घेतली होती. हे बघा, गॅस बंद करते आणि आता वरण फोडणीला घालते.
हम्म. नाही, आणि खजानवाडी खूपच चांगली आहे. मालवणीपेक्षा तर मस्त आहे. नाही, मालवणीलाच मी होतो ना, खजाना ना, ते समोरच तिथे त्यांनी पाच वर्ष काढले ना.
थोडंसं घी टाकते. पनीरची भाजी बनवते मी.
मालवणीतच जायचो हो. मालवणी.
हे घरी बनवलेलं तूप आहे मी.
नाही, खतरनाक मस्त आहे. आता एवढे आमची ओळख सगळं गेली, पण तेव्हा काय करणार नाही.
थोडंसं तेल.
नाही, ते बघा, छोटा मोठा तर सगळीकडेच होतो. तेवढा काही हे नाही. बरोबर, हा आपला मलाड मस्त. हा चांगला आहे.
आता मी ह्याच्यात तूप टाकलंय,
तो पण चांगला आहे. तो पण बिल्डर चांगला आहे.
थोडंसं जिरं,
बिल्डर चांगला आहे.
थोडं इथे मी जिरं टाकलंय, दोन हिरव्या मिरच्या आणि ना एक कांदा आहे ना मी असा मोठा हे करून घेतलाय आणि अर्धा टॅमॅटो उभा हे करून घेतलाय. हे फक्त असं थोडंसं फ्राय करून घ्यायचं आपल्याला, तेलात परतून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर, पाणी मी इथे उकळून घेतलेलं आहे भाजीला आपल्या, पाणी गरम टाकायचं. हा मी जो मसाला दाखवलेला भाजलेला तुम्हाला तो आहे. व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं आपल्याला. इथे मी आता झाकण ठेवलंय, त्याच्यात मी हळद टाकते, गरम मसाला, ही लाल मिरची पावडर बेडगी आणि काश्मीरी लाल मिरची मिक्स आहे. आपला मालवणी मसाला टाकलाय मी इथे, थोडासा हिंग, चांगलं व्यवस्थित आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं मी धुवून घेते, ते गरम पाणी टाकलं आहे. मी पाच मिनटं आपण झाकण ठेवायचं आहे आणि ग्रेव्ही थोडीशी आपण व्यवस्थित शिजून घ्यायची आहे. नंतर मग आपण पनीर टाकायचं आहे. हे बघा, इथे पनीरला मी थोडं मॅरिनेशन करून ठेवलं आहे. लाल मिरची पावडर, हळद, मीठ आणि थोडासा आपला जरासा चिमटीभर आपला गरम मसाला घ्यायचा आणि असा याला थोडंसं असं टॅप करून ठेवते. पाण्याचा गॅस इथे बंद करते. बघा, अजून दोन मिनटं ठेवायचं आपल्याला. दोन मिनटानंतर आपण इथे पनीर टाकायचं आहे. इथे आपलं पनीर थोडंसं मी याच्यावर पाणी ठेवते, कारण पनीर आपलं थोडंसं पाच मिनटं शिजून द्यायचं आहे, तोपर्यंत पाणी आपलं हे हे होईल. आता मी इथे चवीपुरतं आपलं मीठ घालायचं आहे. ते झाकण लावून ठेवते, चमचा त्याच्यातच ठेवला आहे मी. याच्यात पनीर मसाला, थोडी कसुरी मेथी, थोडीशी साखर, जास्त नाही, जसं चिमटी भरेल. तर आता मी तुम्हाला भेटली, आता जे सगळं आवरून वगैरे जेवली वगैरे आणि थोडी झोपली. आता संध्याकाळची मी सगळी थोडी सकाळी जेवण थोडंसं संध्याकाळला करून ठेवलं. आता मी चालली आहे मार्केटला थोडी शॉपिंग करायला, तर तुम्हाला मी दाखवते, क्लिप्स टाक दाखवते, व्हिडिओ मी तुम्हाला करते शॉपिंगचा. तर चला येऊन मला परत मोदक करायचे आहेत, मोदकाची तयारी वगैरे सगळं करून ठेवलेलं आहे. तर चला आपण थोड्या वेळाने भेटूया मार्केटमध्ये.
बघा हे, हा बरं वाटतं कलर, हे वेगळा कलर आहे. इथे मी आता बघा मुलांना आणि मिस्टरांना कपडे घ्यायला आली. मला अजून काय पसंत नाही पडले. इथे ना जीन्स खूप छान छान आहेत आणि सगळ्या क्वालिटीच्या आहेत आणि छोट्या मोठ्या वगैरे सगळ्या छान छान आहेत.
मालूम ना ये म्हणजे
मस्त इथे व्हरायटीज मुलांसाठी, जेंट्ससाठी चांगले आहे आणि मुलांसाठी कॉलेजला वगैरे छान छान आहेत इथे पॅन्टी वगैरे.
इसमें
हे बघा,
बीच में
हे मिस्टर आहेत आणि तो छोटा मुलगा आहे माझा.
हाँ नहीं, जीन्स है ये तो.